Bhile bhoiwadi इतकी सुंदर आणि समृद्ध वाडी माझ्या नजरेत नाही. निसर्गाने ज्या उदार हाताने तिच्यावर उधळण केली आहे की कुणालाही त्याचा हेवा वाटावा. कोयनेच्या जंगलात वासोट्याजवळ उगम पावणारी वाशिष्ठी दसपटीला सुजलाम सुफलाम करत चिपळूण नजीक असणाऱ्या गोविंदगडाचे चरण स्पर्श करून पुढे येते. इथून पुढे सुरू होतो निसर्गाचा गोड अनुभव, म्हणजेच दाभोळ खाडीची सफारी. आम्ही श्री महेश बाळकृष्ण दिवेकर यांना संपर्क केला आणि एक तासासाठी बोट बुक केली. तुम्ही सुद्धा जर येणार असाल तर येण्याआधी या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला ती कविता आठवते का? आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. कविता कुसुमाग्रजांची असली तरी ही आवड मात्र आपल्या सर्वांचीच आहे. नदी सागरांचे निळेशार किनारे निसर्गाच्या सौंदर्याचे कोंदण आहेतच, परंतु याहीपेक्षा महत्त्वाची आहे या किनाऱ्यालगत वाढणारी वनश्री. या वनश्रीला खारफुटी किंवा कांदळवने असे म्हणतात. ही समुद्र किनाऱ्याची सर्वात महत्त्वाची परिसंस्था आहे.
खारफुटी ही काही एकच वनस्पती नाही, तर अनेक जातींचा समूह आहे. विषुववृत्तीय पट्ट्यामध्ये भरती ते ओहोटीच्या पट्ट्यात ही परिसंस्था आढळते. तापमानात असमानता, क्षारयुक्त पाणी, मातीमध्ये असणाऱ्या घटकांची विषमता, तरीसुद्धा ही वनस्पती त्या दलदलीत तग धरून आपले अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत असते. या विषम परिस्थितीला तोंड देण्यासाठी या वनस्पतीने आपल्यामध्ये खूप सारे बदल केले आहेत. यातील महत्त्वाचा बदल किंवा अनुकूलन म्हणजे झाडावरच रुजणाऱ्या बिया. या सर्व गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी सौ स्वप्ना श्रीकृष्ण भोसले मॅडमनी कांदळवनातील मातीचे काही सॅम्पल्स घेतले. दलदलीचे प्रमाण जास्त असल्याने या वनस्पतींची बिया रुजवण्याची प्रक्रिया झाडावरच सुरू होते. रायझोफोरा हे एक वनस्पतीचे महत्त्वाचे उदाहरण आहे. या वनस्पतीच्या बिया लोंबत राहतात, कालांतराने खाली पडतात व चिखलात रुतून बसतात व नंतर वाढतात. या वनस्पतीच्या पानांवर ग्रंथी असतात, त्यातून यातील अतिरिक्त क्षार बाहेर टाकले जातात. या वनस्पतींची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑक्सिजन मिळवण्यासाठी यांची मुळे जमिनीकडे वाढतात. अशी ही खारफुटी अगदीच निरुपयोगी वाटत असली तरी सजीव सृष्टीची महत्त्वाची परिसंस्था आहे. अनेक सागरी जीव या वनश्रीच्या आश्रयाने जगतात.
भारतामध्ये सर्वात मोठे जंगल पश्चिम बंगाल येथील सुंदरबन हे आहे. येथे जवळपास सेहेचाळीस जाती आहे असे म्हणतात. तटरक्षकाचे काम करणारी ही खारफुटी अनुभवायला चिपळूण येथील भिले भोईवाडीमध्ये जरूर या. धन्यवाद.